देव आहे का? देव अंगात येतो का? अंगात येणारा देव खरा की खोटा? अंगात येऊन देव कोणत्या मागण्या करतो? तर देवाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अंगात यायला पाहिजे. आता या सर्व गोष्टींचं संत तुकाराम महाराजांनी 16व्या शतकात खंडन केलं. नमस्कार, मी सुमंत मुंडे, मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण संत तुकाराम महाराज यांच्या एका अभंगावर बोलणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं मिळतात, जसे की देव आहे का? देव अंगात येतो का? अंगात येणारा देव खरा की खोटा? अंगात येऊन देव कोणत्या मागण्या करतो? आणि देव कोणाच्या अंगात येतो? जर आपण बघितलं तर देव अशा माणसाच्या अंगात येतो जो खोटेपणाने वागणार आहे, अज्ञानी, जो माणूस 10-10 दिवस आंघोळ करत नसल, तोंड धुत नसल, दात घासत नसल, अशा माणसाच्या अंगात देव येतो. ज्या बाईला काही कळत नाही त्या बाईच्या अंगात देव किंवा देवी येते. आणि अंगात येऊन देवाच्या मागण्या काय असतात? बोकड कापा, कोंबडा कापा, अंडी, सोने, चांदी, आणखी बऱ्याच काही मागण्या. आता देव अशा मागण्या करतो का? आपण जर बघितलं तर देवाने अंगात कोणाच्या यायला पाहिजे की जे बाबा आपलं काहीतरी भलं करू शकेल माणूस, अशा माणसाच्या अंगात देवाने यायला पाहिजे. जर आपल्या देशाचं काही चांगलं करायचं असेल तर देवाने पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या अंगात यायला पाहिजे, तिथून काहीतरी देशासाठी चांगली कामे तरी होतील. जर महाराष्ट्राचं काही चांगलं करायचं असेल तर देवाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अंगात यायला पाहिजे. अजित पवारांच्या अंगात आलं तरी हरकत नाही, पण नाही, देव अशा माणसाच्या अंगात येत नाही. देव कुठेतरी आपल्या आजूबाजूला जे लोक आहेत त्यांच्या अंगात येतो. आता या सर्व गोष्टींचं संत तुकाराम महाराजांनी 16व्या शतकात खंडन केलं. संत तुकाराम महाराजांनी त्यावेळेस अभंग लिहून ठेवला आहे, कारण त्यावेळेस ही अशीच परिस्थिती असणार. ती परिस्थिती बघून संत तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली, जी की परिस्थिती आजही आहे. एवढा मोठा गाथा लिहून ही लोक कुठपर्यंत सुधारले हे देव जाणे. आता आपण संत तुकाराम महाराज यांनी त्या अभंगात नेमकं काय म्हणलंय हे आपण पाहू. सेंदरी हेंदरी दैवते, कोणती पूजी भूते केते, आपुल्या पोटाजी रडते, मागती शिते अवदान. शेंदूर फासलेली ओबड दोबड दैवते भूते खेते यांची कोण पूजा करतो, कारण तेच आपल्या पोटासाठी रडत असतात. आपुले इच्छे अनिका पिढी, काय येते देईनल बराडी, कळोही आली तयाची जोडी, अल्प रोकडी बुद्धी अधरा. आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी जे इतरांना त्रास देतात ते देव आपल्या भक्ताला काय बरे देणार, त्यांच्यापासून काय लाभ होणार? मला हे कळाले आहे की त्यांची बुद्धी कमी आणि रोकडी आहे. आता पुढच्या दोन चरणांमध्ये संत तुकाराम महाराजांनी उपमा उदाहरणं दिलेली आहेत, ती पण आपण पाहू.
दाशीचा पाहून रोकते, धनी देईनल आपुल्या हाते, करुणा भाषण उचिते, हे तो रीते सतत शक्तिहीन. एखाद्या मोलकरणीच्या घरी वाटसरूने पाहुणचारासाठी अपेक्षा केली तर ते अयोग्य आहे, कारण तिच्याच पोटाला मिळत नाही म्हणून ती मालकाला करुणा भागते. तिसऱ्या चरणात संत तुकाराम महाराज म्हणतात, काय ते थिल्लरीचे पाणी, ओठने भिजे फिटे धनी, सीन तरी आधी अवसानी, क्षोभे पुरच्चरणी दिले फळ. एखाद्या डबक्यातील पाणी आपल्याला काय कामाचे, जेथे ओठ भिजत नाही तेथे तहान भागणे कसे शक्य आहे? वैदिक मंत्राचे पुनरुच्चारण केले तर शेवटपर्यंत श्रम होतात, ते यथायोग्य झाले तर थोडे फळ मिळते आणि यथायोग्य झाले नाही तर अधिकच क्षोभ वाटतो. आता यापुढील दोन चरण ही खूप महत्वाची आहेत. चौथ्या चरणामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, विलेपने बुजविती तोंड, भारखोल वाहती उदंड, करविती आपण या दंड, ऐशी अस भांड म्हणे देवतो. या देवता शेंदुराच्या विलेपनाने आपले तोंड माखून घेतात, शेंद्राच्या खोळेचे ओझे अंगावर बाळगतात, आपल्या भक्तांकडून मुक्या जीवावर शस्त्रांचा घाव मारून रक्ताचा अभिषेक करून घेतात, अभक्ष्याचा नैवेद्य खातात. अशा देवाला जो देव मानतो तो अज्ञानी आणि खोटेपणाने वागणारा आहे. आता मग देव नेमका कोणता हे संत तुकाराम महाराज पाचव्या चरणामध्ये सांगतात. तैसा नव्हे नारायण जगव्यापक जनार्दन, तुका म्हणे त्याचे करा चिंतन, वंदू चरण येती सकळे. या चरणात तुकाराम महाराज असे म्हणतात, माझा पांडुरंग असा नाही ज्याने हे विश्व निर्माण केले, तो तुमच्याकडून कशाचीही अपेक्षा करत नाही, तुमच्याकडून काहीही मागत नाही. अशा परमेश्वराचे आपण फक्त चिंतन केले पाहिजे. जर आपण संपूर्ण अभंगाचा विचार केला तर संत तुकाराम महाराज यांनी आजही ज्या चुकीच्या गोष्टी, ज्या अंधश्रद्धा आहेत, या सर्व गोष्टींचं 16व्या शतकामध्ये खंडन केले. आपण फक्त संतांचे चमत्कारच ऐकत बसलो. आपल्या संतांना चमत्कारांनी बदनाम केले. त्यांनी जे लिहून ठेवलंय, जो संत तुकाराम महाराजांनी गाथा लिहिला, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, जी की आपल्याला चांगलं जीवन जगण्याचा एक मार्ग दाखवतात, ते वाचणं गरजेचं आहे. नवीन पिढीला ते सांगणं गरजेचं आहे. पुढे जाऊन सांगायचं झालं तर आपले संत एवढे नम्रपणे सांगतात की जे तुम्हाला घेण्यासारखे आमच्याकडून फक्त तेवढंच घ्या. याबद्दल संत ज्ञानेश्वर महाराजांची एक ओवी आहे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुणी घ्यावे तुमते विनवितसे. म्हणजे आम्ही जे लिहिलंय त्यात जर काही कमी असेल तर ते पूर्ण करा, जे जास्तीचे असेल ते दूर करा आणि जे तुम्हाला ग्राह्य आहे, घेण्यासारखं आहे त्याचाच फक्त स्वीकार करा. मला अपेक्षा आहे की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.